नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 13 जून 2022चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की कांद्याच्या भावामध्ये आजही सुधारणा ही पाहावयास मिळालेली आहे. तर कोणत्या प्रतीच्या कांद्याचे बाजारभाव किती सुधारलेले आहेत आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की सुपर क्वालिटीच्या कांद्याचे भाव किती, ॲव्हरेज क्वालिटीच्या कांद्याचे भाव किती आणि हलक्या मालाचे भाव किती. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे 70पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक दाखल झाली होती. आवक थोडीशी वाढताना आता दिसत आहे. सुपर कलर डबल पत्ती कांद्याच्या 1-2 लॉटला 1900 रुपयापासून जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी येथे उन्हाळी कांद्याला मिळाले आहेत. मित्रांनो, बऱ्याच दिवसातून पुणे गुलटेकडी येथे आज 2000 रुपयापर्यंत कांदा विकलेला आज पाहावयास मिळाला. त्या खालोखाल सुपर बिग साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर मुक्कल साईज कांदे 1500 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदे 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. म्हणजे मीडियम कांदा 13 ते 14 रुपये किलोपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये मीडियम कांद्याच्या बाजारभावामध्ये 200 रुपयांची वाढ आज पुणे गुलटेकडी ते क्विंटल मागे झालेला आहे. तसेच सुपर क्वालिटीच्या कांद्याच्या बाजारभावामध्ये 300 ते 400 रुपयांची वाढ आज पुणे गुलटेकडी ते झालेली पाहावयास मिळाली. तर गोल्टा 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला, गोल्टी 500 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत विकली, तर जोड कांदे 300 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. मित्रांनो, गोल्टा गोल्टीचे बाजारभाव थोडेसे अजूनही कमी दिसत आहेत. तर ॲव्हरेज डॅमेज हलक्या क्वालिटीच्या कांद्याचे रेट 1000 रुपयापासून जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज ॲव्हरेज डॅमेज क्वालिटीचे कांदे विकले आहेत. कालच्या तुलनेत या कांद्याच्या बाजारभावामध्ये क्विंटलमागे 200 रुपयांची वाढ आज पुणे गुलटेकडी येथे झालेली पाहावयास मिळाली. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.